मॅडम, जेसीबी लावायला तुम्ही सांगितलं? मॅडम, ऐका, आम्ही तुम्हाला काय म्हणते ना, जेसीबी लावायला तुम्ही सांगितलंय का? जेसीबी लावायला तुम्ही सांगितलं? मग हे का लावतात?
जेसीबी चालू नका, आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्याशिवाय जेसीबी चालू नका.
कुठे गेले ते? सर कुठे आहेत? सर कुठे आहेत?
जेसीबी लावायला कोणी सांगितलं?
सर कुठे आहेत ते? मॅडम, कसं काय लावणार जेसीबी?
त्यांना विचारा ना तुम्ही. त्यांना विचारतात, ते पुढे पळतात, बोलून
बोलून पण देत नाही.
त्यांना विहिरीचं विचारलं, भोरचं विचारलं, ते पुढे पुढे पळून जातात. मग आमचे प्रश्नाला उत्तर द्या ना. मग असं काय ते आम्ही सांगतो ना मग.
पहिले आमचे प्रश्न सोडवा, मग पुढची कामं करा.
आम्ही विचारलं तर ते पुढे निघून जाते, बोलतेच नाही काय.
आणि आम्ही जर पोल उपटायला लागलो त्यांचा, तुम्ही लगेच आम्हाला अडवणार आणि त्याच्या जेसीबीला नाही अडवू शकत. का तर आम्ही गरीब जनते आहे. आमचं जळते जाते म्हणून आम्ही कळते.
बागाजीचं नाव नसल्यामुळे हा अडचण झाली. तर बागाजीचे मालक आहे,
बरं करताना पण
ए भागाजीचं नाव भागाजीचं नाव आहे भागू पुताजी लांडे आणि ढवळा भागू लांडे आणि शिवाजी ढवळा लांडे, हे सगळं भाऊ
अरे आहे ना.
हो सर, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा ग्रामस्थ म्हणून.
हे पोरगं त्यांचे.
हो सर, याला एक प्रश्न विचारायचा आहे की बुडी क्षेत्रात जमीन गेलेल्याची मोजणी करून देणार का आम्हाला पण पुन्हा एकदा? याच्यात काही क्षेत्र बुडी क्षेत्रात आहे, हे मोजणी करून देणार असेल तर आमच्या काकाची जमीन आहे खाली, आम्हाला हे मोजून द्यावा, आम्ही परत ती भरून काढतो.
मग आता ही जी जमीन आहे बुडीताची म्हणतात, त्याच्यावर मग हक्क कोणाचा आता?
इरिगेशनचा. आता आमच्या इकडे पाणी खाली गेले की आमची लोक शेती करून खातात बुड क्षेत्रात. तर मग हे जर बुड क्षेत्राची जमीन आहे, साहेब कोण आहे ते बुड क्षेत्राची जमीन जर मोजून देत असतील तर आम्हाला सगळ्यांना मोजून द्यावी.
सगळीच मोजायची. बुडी क्षेत्रात येत नाही, त्याच्यामुळे ही वरती सरते ना.
आमच्या पण जमिनी गेलेल्या
विषय काय आहे साहेब, रस्त्याची खाली काही जमीन येते ती भरत नाही, त्याच्यामुळे ही वरती सरते.
आणि त्यांनी आता लेखी द्यावा.
ऐका ना, ते म्हणतात त्या कुठंतरी घरापर्यंत हद्द जाते, काय विषय?
तिकडे जुनी म्हणजे जाते, पण ती नक्की कोणाची हे माहित नाही, कारण जे वहिवाटीत होते ना आज त्यांच्याकडेच ताबा आहे, ते तिथपर्यंतच करतायत घरापर्यंत जमीन साहेब.
आणि ते मागाशी विषय निघाला ना वहिवाटीचा, तर हे लांडे कुटुंब किती वर्ष वहिवाट करते? मी तंटामुक्ती ग्रामपंचायतचा सदस्य आहे.
आता ही मसूर पेरलेली आहे, त्या मसुरीला जर हरभरा म्हणत असतील तर ही शेतकरी प्रगतशील शेतकरी यालाच म्हटलं जाते साहेब, यांना पुरस्कार द्या.
मी त्यामुळे विचारलं हरभरा आहे.
कृषीकडे मी हे करतो, मसूर आणि वाल आहे त्याच्यात आणि याला हरभरा म्हणायचा.
एक चाललंय का?
मग आटील शेतकरी कशाला म्हटलं जाते साहेब?
सरकारी जर अधिकारी जर असं प्रोटेक्शन
मग डॉक्टरचा पेशंट पैसे कमी पडले म्हणून शेतीच्या व्यवसायात पैसे कमवायला आले का डॉक्टर साहेब?
गरीब अजून भरडायचं का यांना अजून? आता हे साहेब
ते पद्धती असतात.
हो बांबळे साहेब, पोलिसांनी पोलिसांचं काम करावं.
त्यांना जाऊ देत नाहीयेत.
साहेब, यांना पण आम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही असं प्रोटेक्शन देऊ शकता का? जी जागा धरणात गेलेली आहे त्यांना तुम्ही प्रोटेक्शन देऊ शकता का? साहेबांनी आम्हाला उत्तर द्यावं.
ते ताब्याला नाही आले, ते फक्त
नाही,
अहो साहेब ताबाच आहे, कंपाऊंड चालू आहे मागं, पाठीमागे खांब रोवत आहेत, हा ताबा नाही मग काय साहेब?
मोजणी करून देणार.
मोजणी म्हणजे ताबा चालवणार ना पळवाटे साहेब ही
यांची शेती होती. एक मिनिट राहुल, एक मिनिट. हे म्हणतायत ताबा नाहीये, माझी शेतीचा ताबा माझ्याकडे आहे. हरभरा पेरलेला मसुरीला हरभरा म्हणतायत, मग यांचा दाबा आहे का साहेब? ही दुसऱ्याने पेरलेली शेती माझी शेती आहे म्हणतायत.
तुम्ही प्रोटेक्शन
वस्तुस्थिती ही शेती दुसऱ्यांची आहे.
आणि ऐका, आता हे बोलतायत की मोजणीवाल्याला जाऊ द्या, तर त्यांना नाहीये.
अजिबात नाही होणार.
वरच्या एका जागेला
त्या जागे मालकाला नोटीस नाही, त्यांनी कशी काय मोजणी करून द्यायची साहेब?
मोजणीवाल्यांना प्रोटेक्शन द्या ना तुम्ही. पॉईंट द्या.
बघा आता हे किती काय काय म्हणायचं साहेब यांना?
हो, अजिबात नाही. हो साहेब, हो. लेखी द्या, लेखी.
नाही, जमणार नाही साहेब, मला लेखी द्या. तुमच्याकडून नोटीस आली नाही. सातबाराच्या नावाच्या नावाची नोटीस दाखवा करा. अटक करा, अटक करा, मला दाखवा. नाही जमणार, अटक करा. मला नोटीस दाखवा ही माझी. माझ्या आजोबांच्या नावाची नोटीस दाखवा मी. मला जमणार नाही, भांडण नाही ना, मग जबरदस्ती तुम्ही पण करू शकत नाही. माझा विरोध आहे, मला नोटीस नाही. जागेवर मोजणी थांबवा कायद्याने. जागेवर रेकॉर्डिंग करा रे. जागेवर नोटीस, जागेवर मोजणी थांबवा. मला नोटीस मला दाखवा. पॉईंट घ्यायला माझ्या क्षेत्राचा. माझं नोटीस मला दाखवा, कायद्याने दाखवा आणि जा. जमणार नाही. माझं नोटीस मला कायद्याने दाखवा. माझा कोणाला विरोध नाही. माझं नोटीस मला कायद्याने दाखवा माझ्या क्षेत्रात.
यांना नोटीस आहे का नाही साहेब? नोटीस नाहीये ना, मग तुम्ही पॉईंट घ्यायला का चालले? नोटीस नाही म्हणजे पॉईंट घ्यायला का चालले?
मीटरच्या इथं महत्वाचा मुद्दा, मला नोटीस दाखवा.
नोटीस नाही ना साहेब त्यांना.
माझा डॉक्टरांना विरोध आहे का नाही? पोलीस प्रोटेक्शन तुम्हाला मला माझं नोटीस दाखवा.
आम्ही कोणाला बोलत नाही साहेब, तुम्हाला साधा यांना नोटीस नाहीये ना.
माझं नोटीस दाखवा.
ज्यांची सातबाऱ्यात नाव आहे त्यांना नोटीस.
माझ्या आजोबांचं नाव आहे तरी ते दाखवा. मी वारा सिद्ध करतो, मला नोटीस दाखवा.
अर्जावर नाव दाखवा त्यांचं.
मग त्यांचं बघून घ्या, आमच्याकडे यायचं नाही. आमच्या क्षेत्रात तुम्ही यायचं नाही.
त्यांना विचारा ना तुम्ही.
किती गुन्हे दाखल करायचे करा, वर्षभर आत बसतो.
काय संबंध तुम्हाला?
किती गुन्हे दाखल करायचे करा, वर्षभर आत बसतो. मला माझ्या आजोबांच्या नावाचं नोटीस दाखवा.
यांना नोटीस नाहीये.
कायद्यावर चालताना धमक्या देताना मी पण बघतो आता.
यांनी त्यांना नोटीस दिली तर मोजायची. नको त्याच्या जमणार नाही.
क्षेत्राची- माझं कोणावर अतिक्रमण नाहीये.
आम्ही आमच्या मालकीत पाय ठेवून देणार नाही. यांना यांची मालकी चालते, कशी पाय ठेवून द्यायचं?
मला माझी नोटीस दाखवा.
जमणार नाही ती गोष्ट.
नाही नाही, यांना आपण मी यांना वाटलं ही काय बाजारातल्या भाज्या.
तुम्ही जबरदस्ती करू शकत नाही.
नोटीस नाही दाखवा.
म्हणजे
तुम्ही आम्हाला लेखी द्या तशी.
माझा अर्जदाराशी माझा काही संबंध नाहीये.
नोटीस काढा.
ऐका ना, पोलिसांनी ऍक्शन घ्या.
काय घेऊ?
2 मिनिटं.
बोला तुम्ही. तुम्ही तुमच्या पद्धतीने यांना नोटीस देणं बंधनकारक होतं का?
माझ्या आजोबांचं नाव आहे.
2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं. हो थांबा.
ऐका, ज्यांनी अर्ज भरला त्यांनी नाव दिलं असतं तर त्यांना नोटीस गेलं असतं.
त्यांचं नाही नाही, त्यांचं वारसला नोंद आहे, नोंद असेल हे का त्यांना बंधनकारक होतं का?
त्यांचा प्रश्न वारस नोंद असो किंवा नसो किंवा त्यांचं नाव आहे.
बंधनकारक आहे का नोटीस देणं?
थांबवा, संपला विषय. रेकॉर्ड झाला ना?
संपला.
आता नाही तर लेखी समजलं आता?
चला. आता करू द्या काय करायचे, चला. भाऊ जाऊ दे आता, जाऊ दे त्यांना काय करायचे त्यांना, जाऊ दे आता त्यांना सांगितलं.
आम्ही कायदेशीर बाजूने प्रश्न विचारणार तेवढंच हे करणार आहे.
ए भाऊ, ए बावड्या, इकडे ये तू, इकडे ये. इकडे ये. इकडे आला का तू? इकडे ये. इकडे वर काय जायचं संबंध तुझा रे?
भास्कर, ए भास्कर, भास्कर, तुझा आणि त्यांचा संबंध आहे, साहेबाची तुझा संबंध आहे ते बघ. आम्ही ग्रामस्थ आहे तिथे.
कोपऱ्यात नेला ना, मग तू गेला नमुन्यावारी. हा.
बरोबर आहे, ते कळलं मला.
हा.
कोणाला उत्तर द्यायची तुला पण गरज नाही. तू यांनी तुला उत्तर द्यावं आणि त्यांनी तुला द्यावं.
नोटीस देणं बंधनकारक असेल तर
ते काय म्हणतात, मी तुम्हाला विचारत नाही, आपण हे काही संबंध आहे का इथं? आपण कामाशी काम ठेवू, तू इकडे तिकडे जाऊ नको.
करू द्या काय करायची.
ए राहुल, त्यांनी लेखी द्यावा आता.
नाही नाही, लेखी द्या. नाही, नाही, लेखी पाहिजे होता आज. कशी काय तुम्ही मोजणी आले?
देते ना ते.
का देते
वर सरून देत नाही ना मी. मला हे बघा साहेब, माझं काय ना डिपार्टमेंटला विरोध आहे ना काय. मला तुम्ही फक्त काय वर चढताय ना माझ्या क्षेत्रात, तर मला तुम्ही ती नोटीस दाखवा, नाही तर तुम्ही लेखी द्या जा ना साहेब. माझा काय विरोध आहे का?
मी काय म्हणतोय का तुम्हाला?
अहो, तुम्ही काय म्हणत नाही, हाच मोठा प्रश्न आहे साहेब.
मग का तुम्ही मग द्या ना निर्णय, आज तुमचा निर्णय आहे.
तुमच्या क्षेत्रात बोला फक्त. हो साहेब, मला एक प्रश्न, मी ग्रामस्थ म्हणून आणि मी तंटा मुक्तीमध्ये सदस्य पण आहे, मला एक छोटाच प्रश्न आहे. तुम्ही तिन्ही बाजूंना नोटीस दिली, वरच्या बाजूला नोटीस का नाही दिली? आणि तुम्ही आले आणि कसे मोजायला आले?
तेच सांगतोय जर
नाही नाही, मग तुमच्यात पण काहीतरी हा, तुम्ही आम्हाला लेखी द्या का आम्ही चुकलोय म्हणून आज.
ऐका ना तुम्ही माझं. अर्ज कोणी भरलाय?
आम्ही काय बोलतो सर, ठीक आहे, मान्य तुम्हाला सगळं.
तुम्ही अर्ज भरला बरोबर, समजा तुम्ही अर्जदार आहे, तर तुम्ही जर नावं दिली आम्हाला लगतदाराची जेवढी नावं
मी काय बोलतो, पुढच्या माणसांना नाही देणार. जे बोलतायत ना ते यांचं पण नाव नाही, लय जणांचं नाव नाही.
दिलं तर मग त्यांचं तुमचं अर्जदारांची.
मग ते चुकी कोणची आहे? तुमची पण छाननी करायची आहे का नाही सर? काय काय
आमच्याकडे नावं नसतात, आम्हाला थोडी माहिती जागेवर कोण
बरोबर आहे साहेब, तो प्रोटोकॉल आहे. पण माझं काय मत आहे, माझं नाव आजोबांचं नाव आहे, मला नोटीस नाहीये.
जी नावं तुम्ही देता, तीच नावांना नोटीस
तुम्ही हे थांबवा
तुम्ही बघून घ्या.
आणि नसेल थांबवा.
आम्हाला तुम्हाला विरोध नाहीये.
तुम्हाला बी तेच म्हणणं आहे. तुम्ही यांच्यासाठी प्रोटेक्शन द्यायला आले, तुम्ही साहेबाचा जबाब ऐकलाय का काय आहे? बरोबर.
आता आमचे जबाब ऐकले.
विषय थांबवा, उगाच वादविवाद वाढवू नका.
आणि ते खांबे रवले ते परत काढून ठेवा.
आणि राहिली गोष्ट तसं असेल तर ते पण सांगा.
मोजणी होत नाही म्हटल्यावर त्याचा काही विषय येत नाही.
खांबे काढून टाका, नाही तर तुम्ही रोज एक खांबा लावणार, रोज एक लावणार.
हा. नाही तर तुम्ही म्हणशाल आम्ही हा तोच विषय राहुल बोलला, तो रोज एक खांबला राहणार आणि आमचे झाले.
हा, आणि परत एखादा गाव आला इकडे तिकडे आमच्यावर परत आरोप करणार, ते काढून घ्या.
हा, एक तर आधीच आम्हाला गावगुंड आमकं तमकं लय झालं.
साहेब, जमिनी बुडालेल्या जागेत आपण मोजणी करू शकतो एवढं उत्तर द्या शेवटचं मला.
ऑलरेडी तुम्ही जर खालची तुमचं क्षेत्र मोजलं असतं ना, तुमचं क्षेत्र इथंच भरलं असतं.
शासन पाहून घेईल, मोजून करायचं नाही करायचं.
अहो, सगळं क्षेत्र मोजल्याशिवाय ते शिल्लक क्षेत्र मिळणार आहे का साहेब तुम्हाला? 100 रुपयातला सुट्टे केलं तरच पैसे सुट्टे होतील ना तुमचे, नोट तशीच राहील.
मग हे बाजूला घेऊन असं मागे पण तेच केलं होतं, एकेकाला बाजूला घेऊन बोलत होते.
आता याच्यात गावातली कोणीच नाहीये, चार पाचच माणसं आहेत आणि घरची आहेत. बाकीची कोण लोकं आहेत एवढी आणले?
हे बाहेरचे कसे काय आले तेवढे इथं?
आम्हाला गावगुंड बोलतात आणि बाकीची लोक
आता आम्हाला गुंड बोलतात, हे बाकीचे आलेले कोण आहे सगळे?
त्यांनी दाखवा का हे इथले ग्रामस्थ आहेत.
बघा बरं यांच्याकडे एकदा कोण आहे त्यांचे, यांचे काढा बरं.
पत्रकारांना सांग रे एकदा सगळे.
आम्हाला गाव गुंड बोलतात ना,
आणि हे बाकीचे सर्व आहेत,
70% बाहेरची माणसं, 70%.
काढा. पाहिले बघा ते, पाहिले पाहिले बघा तिकडं, पाहिले बघा कसे, पाहिले बघा बघा बघा.
आणि मग हे बाकीचे एवढे बोलत आहेत, यांचं आहे का काही?
काय व्हिडिओ मध्ये घ्या ते. ते का आता निघून गेले?
हा, सर्व एवढे आहेत, हे
साहेब, बाहेरचे लोक कोण कोण विचार बरं, कुठले आले तेवढे?
ग्रामस्थांनो, इथल्या स्थानिकांनो दबाव यावा म्हणून ही एवढी
बाहेरचे लोक किती आहेत? 80% बाहेरचे लोक.
आणि चार पाचच लोक आहेत इथं आणि बाकीचे सर्व आमचे भावकीचे आहेत 7-8 जण आणि बाकीचे सर्व बाहेरची लोक. विचारा ना कोण आहे हा?
यांनी गावगुंड गोळा केला तर आम्हाला म्हणतात गावगुंड.
आम्हाला गावगुंड बोलतात.
आम्ही गावगुंड आहेत का? आम्ही गावगुंड असतो तर हे चिर ठेवलं असतं का इथं?
नाही पण प्रश्न
प्रश्न विचारा ना त्यांना. संध्याकाळचं सुद्धा माणसं घरामध्ये असले काही येऊन काही ना काही कार्यक्रम करून जातात.
दादा, एक मिनिट, ते पत्रकारांनी बोलावे. चला या.
ए पावड्या, तू जाऊ नको इथून.
अरे तुला आता मी ये ना लेवा सांगितलं, तू इथं थांब, तू इथं थांब. काय गरज नाही जायची, काय गरज आहे पुढे जायची?
पावड्या इथं थांब, तू त्यांच्यासोबत जायचं नाही.
का त्यांच्या बरोबर फिरतो?
अहो अरे
जाऊन बोला ना,
प्रेमाने सांगितलं होतं ना, इथून खाली वर चढायचं नाही.
ऐका ना, ही जमीन आहे ना पेसा क्षेत्रात आपली ग्रामपंचायत ती आहे.
तो का इथून तरी वर निघतो.
पेसा क्षेत्रात अशी जमीन कधी कोणाला विकत घेता येत नाही. आणि ही कुळ कायद्याने जमीन आहे त्यांच्या पंजोबा नाही पंजोबा कोण आलेली कुळ कायद्यात आहे, तरी याच्यावर कशी काय विक्री खरेदी कशी काय झाली हे पण मला सरकारला आणि शासनाला विचारायचं आहे का कशी काय खरेदी विक्री झाली या जमिनीची.
हे जबरदस्ती जेसीबी चालवतात
पेसा
लावायला निघाले.
जमिनीवरती. चला.
बघा आता चला तिकडे. मोजणीच नाही झाली.
पोलीस प्रोटेक्शन ह्याच्यामध्ये यांना तुम्ही अटक करा, पकडायला. नाही नाही, तुम्ही ऍक्शन नाही घेतलं तर मला करायला लागेल. मला पुढे यायला लागेल. मला चला इथं काही कायदा सुव्यवस्था.
कायदा काय? मोजणी झाली का? कायदा काय झाला? मोजणी झाल्याशिवाय नाही झालं.
हो साहेब.
यांना पोलीस स्टेशनला घ्या मग तुम्ही. यांना पोलीस स्टेशनला घ्या तुम्ही. आता बस झालं माझा, बस बस झालं आता. बस झालं आता, माझ्या अन्याय होतोय. बस झालं, पोलीस ऍक्शन घेत नसतील तर मला सांगा. हा माझ्या अन्याय होतोय. पैसा ओपन आहे. त्याला अटक करायचं.
गावकऱ्यांना
त्याला घ्या, त्याला याच्यात हे व्हिडिओ शूटिंग घे, हे सगळे मी पकडणार आहे. आम्ही काय मालक आहे का? आमच्या पुरावा मागताय तुम्ही? आम्ही काय मालक आहे? साहेब, तुम्ही तुमचं ऍक्शन घ्या.
ती मोजणी जर झाली नाही तर तुम्ही कसं काय याला?
नाही, मला आज कंपाऊंड करायचं आहे माझ्या जागेत. मला त्यांच्यावरती ट्रेसपास दाखल करा. तुम्ही चालू करा हे इथं.
साहेब, तुम्ही आम्हाला उत्तर द्या.
माझा सातबारा आहे, अजून काय पुरावा दाखवू मी? सातबारा आहे, अजून काय दाखवलं ना तिथं उतरडे साहेबांना? किती वेळा दाखवू? माझं लाईट कनेक्शन आहे, सातबारा आहे, पाणी परवाना आहे. तुम्ही इथे साहेब, हे त्यांचं ऍक्शन घेताय का नाही? नाही घेत ना ऍक्शन.
पोलिसांना हा सांगतो गुन्हा दाखल करायला. नाही नाही, पोलीस साहेब, तुम्हाला गुन्हा दाखल करायला तो सांगतो. हो साहेब, तुम्हाला गुन्हा दाखल करायला तो सांगतो का?
माझ्या जमिनीवर तू उभा आहे ना, माझ्या जमिनीवर उभा आहे तू.
तो सांगतो, तुम्ही ऐकायचं का?
प्रोटेक्शन काय आलंय?
नाही नाही, मालक सांगणार, पोलीस ऐकणार. मालक कोण आहे? साहेब लोकं कोण आहेत?
प्रोटेक्शन साहेब
महसूलचे माणसं गेली.
नाही नाही, तो सांगणार, साहेब ऐकणार.
आणि पेसा ग्रामपंचायत असं चालतं का साहेब?
साहेब, तुम्ही त्या माणसाला आम्ही हात लावला ना मोजणीवाल्यांना. मग तुम्ही
नाही नाही, पेसा ग्रामपंचायत मध्ये असं चालतं का?
ते पत्रकार बांधवांना दाखवा, ते पुढे पळून गेले बघा तिकडे. ते बघा, ते दोन गाड्यांकडे. ही कोणती पद्धत आहे साहेब? दोन तिकडे गेले बघा.
याप्रमाणेच आम्ही काम करणार.
आणि JCB इकडे, पोलीस प्रोटेक्शन. चुकीच्या गोष्टीचा पुढे गैरफायदा घेताय बघा. पुढे काय वापरायचं, पुढे काय वापरायचं बघा हो साहेब जरा.
मोजणीचे पॉईंट घेणार, तिकडे जाऊन बसले.
बरं, बोलू नका तुझ्या. आवाज बंद कर. काहीच बोलती नाही, जरा शांत राहा.
त्यांनी पॉईंट दाखवा, त्यांना अडथळा केला, त्यांनी तक्रार द्यावा.
त्यांना प्रोटेक्शन आहे.
तुम्हाला अडथळा येतोय ना.
पण आम्ही त्यांच्याकडे पुरावा मागवतो तर
नाही गेले
त्यांच्याकडून घ्यायला लेखी. तुम्ही मोजणी करा आलाय का नुसतंच कशासाठी आलाय?
पुरावा पाहिजे ना, त्याने द्यावा आम्हाला पुरावा.